सन्मान्य सन्मान्य सदस्य मुर्जी पटेल बर सोनू ने एक विषय मांडा है अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय हा शौर महाराष्ट्र हा शौर अखंड हिंदुस्तान काल पहाटे चार वजता छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतली एक शिवकन्या आपल्या आई वडिलांबरोबर आलमे गावातून सगळे हे वारकरी पंढरपूरच्या दिशे निघले असताना दौंड तालुक्याच्या शेवटच्या हद्दीच्या असलेल्या पुलिस स्टेशन आणि भिगवण भिगवण म्हणजे इंदापूरचा पहिलं ठिकाण अशा पद्धतीच्या असल्या बाउंड्रीवर हे घटना घडली अध्यक्ष महोदय ती अतिशय दुर्दैवी आहे अतिशय गंभीर आहे आणि या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे माझ्या संपूर्ण असलेल्या रयतेच्या अप्रूला हात लावेल त्याचा हात कलम केला जाईल अशा म्हणणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीच्या काल मात्र काही नाना आई वडील तिथे चहा गेल्या खाली उतरले असताना त्या ठिकाणी दौंडच्या आणि भिगवंतच्या हातीवर पहाटे चार वाजता कोयत्याने ती लोक आले आणि आलेल्या लोकांनी त्या सर्व लोकांना दमदाटी करून त्या कोयत्याचा धाक दाखवून त्या मुलीला खांदर उचलून गेलं आणि त्या चहाच्या टपरीच्या शेतकरी महिला पण अशा परिस्थितीमध्ये झालेली घटना ही अतिशय क्रूर आहे निषेधार्थ आहे मी दुर्दैवी आहे मला सकाळी वास्तविक गोष्ट मांडायची होती सकाळी या सभागृह गोदन चालला होता अध्यक्ष मोदी आपल्या माध्यमातून मला राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचे भोन मांडणार आहात की नाही आणि मांडल्यावर याच्यावर चोवीस तासांच्या आतमध्ये हे सगळे जे कोयताधारी आहे त्यांना तुम्ही गजाड करून त्यांना फाशीची शिक्षा देणार आहात की नाही माझी विनंती आहे वारकरी ही आपल्या सर्वांची निवृत्ती ज्ञान देव सोपाई एकनाथ नामदेव देव आपल्या संस्कृतीवर घाला आला आणि अशा पद्धतीने जर कृत्य होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेले अध्यक्ष महोदय याचा रिप्लाय आणि याची लाईन ऑफ ऍक्शन व्हावी आणि धनाधमांना तातडीने अटक करून महाराष्ट्राच्या वारकऱ्यांना संदेश द्यावा कि हा महाराष्ट्र सुरक्षित होता आहे आणि राहील एवढंच निवेदन करतो जय शिवराय सन्माननीय सदस्य मुरजी पटेल सुरू करा ना मुरजी पटेल साहेब